हॅलो फ्रेंड्स, मी तुमचं स्वागत करते मिनी ब्लॉग ट्वेंटी सेवनमध्ये. तर तुम्ही बघू शकता सकाळची मॉर्निंग झालेली आहे. तर यांना सकाळी वेगळं नाश्ता काही ना करून देता, भाजी पोळी मी रोल करून दिलेली आहे. तर हे बघू शकता दोघांनी मस्त भाजी पोळी एन्जॉय केलेलं. फ्लावर आणि मटरची भाजी आहे. तर हे जर तर फिनिश झालेलं आहे. हे जर लास्ट दिवस आहे आज स्कूलचं, स्कूल व्हेकेशन हे संपलेले आहेत. तर आज एक दिवस ती घरी असणार आहे, त्यामुळे तिला मी ते सवय लावली की सकाळी उठल्यावर भाजी पोळी खायची. तर नाश्त्याला भाजी पोळीच होती. तर दोघांनी मस्त फ्लावर आणि मटरची भाजी पोळी एन्जॉय केलेली आहे. तर ह्याचं अजून आहे, तर तिचं संपलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि हे माझं ताट आहे. मी भाकरी केली होती, गाजरची चटणी आणि फ्लावर मटरची भाजी आणि थोडंसं लोणचं, हे माझं जेवण आहे. तर हे हे जेवण मी केलं होतं, माझ्यासाठी होतं हे. तर हे भाकरी खात नाही, त्यामुळे त्यांना चपाती केलेली होती. त्यानंतर सगळं घरातले कामं उरकून आम्ही थोडंसं पीठ दळायचं होतं, त्यामुळे गिरणीमध्ये आलेलो होतो. हा तिथलाच व्हिडिओ आहे, तर तुम्ही बघू शकता. तिथं पण ह्याची दंगामस्ती चालूच आहे. चष्मा वगैरे घालून आले दबंगसारखा. तिथं तो ही पण बघू शकता किती नट्टापट्टा होऊन आलेली आहे पीठ दळण्याला. तर बघू शकता आम्ही दळण आणण्यासाठी आलो होतो. घराच्या जवळच अगदी दहा मिनिटाचा रस्ता आहे. तिथं थोडंसं दळण्यासाठी आलो होतो. हे आमच्या सोसायटीचा मागचा व्ह्यू आहे. अजून थोडंसं इथं बांधकाम चालूच आहे. तर तुम्ही बघू शकता दोघांची मजा मस्ती इथं पण चालूच आहे. ते काहीतरी करत असेल तर ह्याला पण काहीतरी करायचं असतं, त्यामुळे तो पण पुढे पुढे करत असतो. मी बघू शकता काय डान्स करते, गाणं म्हणते, डान्स करते, गाणं आणि डान्स. तिला नुसतं गाणं आणि डान्स आणि मेकअप वेकअप नटापट्टा व्हायला खूप आवडतं. हे बघू शकता कशी करते. तिचं बघून हा बघा ह्याचा पण मध्ये मध्ये चालूच आहे काहीतरी, काय वेगळं काय करत असतो. अशा प्रकारे आम्ही तिथं थोडंसं काम उरकल्यानंतर जाऊन घरातलं थोडंसं पीठ वगैरे दळून आणलं. थकली थकलीमुळं अजून जरा सोडत अजून पण तिची एनर्जी आहे बाकीच आहे, अजून पण व्हिडिओ कर, अजून डान्स करायचंच आहे तिला. म्हणून ह्याला काय डान्स करता येत नाही, तो नुसतं देवाला सारखं डोकं हलवते दादू आमचा. अशा प्रकारे आम्ही पीठ वगैरे येऊन घरी आलो. तर हे बघू शकता नवीन वर्षाचे, काल नवीन वर्ष होता, तर काहीतरी गोडधोड करायचं होतं. त्यासाठी मी एक अर्धा किलो गाजर वरून साल काढून मस्त किसून ठ धुवून किसून ठेवलेलं होतं. आता हलवा करण्यासाठी घेणार होते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एक कढई घेऊन त्याच्यामध्ये चांगलं दोन चमचे तूप टाकलेलं मी. तूप चांगलं वितळल्यानंतर जे काही गाजर किसून घेतलेलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मस्त लागतं. या थंडीच्या दिवसामध्ये गाजर स्वस्त पण भेटतात आणि हेल्दी पण आहे. त्यामुळं असं बाहेरचं स्वीट आणून खाण्यापेक्षा तुम्ही नवीन वर्षाला मी हे ट्राय केलं होतं. तर तुम्ही बघू शकता पूर्ण गाजर मी किसून ठेवलेलं होतं करण्याच्या अगोदर. तर आता हे तुपामध्ये चांगलं थोडंसं परतून घेणार आहे. जेवढं गाजरची साईज जेवढं घेतलेलं आहे ते पूर्ण निम्मं होऊस तर चांगलं कढईमध्ये परतून घ्यायचं तुपामध्ये.
तुपामध्ये मस्त गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं गाजरला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं हे बघू शकता. अगदी पूर्ण जेवढं मॉइश्चरायझर मॉइश्चरायझर असतं, पाणी वगैरे असतं, पूर्ण ड्राय करून घ्यायचं. तर बघू शकता पूर्ण ड्राय झालेलं आहे, पाण्याचा अंश पण थोडंसं कमी झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. हे बघू शकता पूर्ण तुम्ही दिसत दिसत असेल तुम्हाला गाजर जेवढं होतं त्याच्या हाफ झालेलं आहे परतून परतून. आता ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. हे फुल फॅट क्रीम मिल्क आहे. ह्याच्यामध्ये जेवढं गाजर घेतलं आहे त्याच्या थोडंसं पा दूध टाकून चांगलं गाजर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक चांगली वाटी भरून मी दूध टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये मोठी वाटी भरून दूध टाकलेलं आहे. हे दुधामध्ये पण गाजरला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण दूध जेवढं टाकलेलं आहे ते ड्राय व्हायला पाहिजे, तेवढं आपण गाजर सगळं शिजवून घ्यायचं. पूर्ण दूध आटायला पाहिजे तरच गाजर आपलं शिजून जातं. तर हे बघू शकता असं कंटिन्यू हलवत राहायचं. अगदी झटपट दहा मिनटामध्ये तयार होतं हलवा, जास्त वेळ नाही लागत. तर हे कंटिन्यू मी तर हलवत राहते. तर तुम्ही बघू शकता सगळं दूध ड्राय झालेलं, अगदी किंचितच थोडंसं दूध राहिलेलं आहे, ते पण मी पूर्णपणे ड्राय करून घेते. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये गाजर पूर्ण शिजून गेलेलं आहे आणि दूध थोडंसं किंचित राहिलं आहे, ते पू ते पण पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता दूध अगदी सगळं स ड्राय झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अजून थोडंसं दूध ला राहिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायचं आहे. एक मोठी वाटी साखर सफिशियंट आहे. एक मोठी वाटी साखर, वेलची पूड आणि ड्रायफ्रूट काजू बदाम मनुके टाकून घ्यायचे आणि परत एकदा परतून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण दूध ड्राय झालेलंच आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे तरच ते खाली चिटकणार नाही, तर खाली करपण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे कंटिन्यू आपण हलवत राहायचं आहे. आणि जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत हलवा काही एवढं टेस्ट नाही लागत. पाणी पाणी दूध किंवा पाणी असंच गाजरामध्ये ठेवलं ना तर ग हलव्याचा टेस्ट एकदम हे लागतो. तर बघू शकता मी साखर आणि ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर सगळं टाकून परत एकदा परतून घेते. साखर टाकल्यामुळे परत गाजरला पाणी सुटलेलं आहे. हे पण पूर्ण आता आटून घ्यायचं, पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे. ह्या आता हे पूर्ण ड्राय झाल्यानंतर पूर्ण परत एक वरतून एक चमचा तूप टाकायचं आहे. तूप टाकून पूर्ण चांगलं गाजर परत परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मॉइश्चरायझर अगदी सगळं कमी झालेलंच आहे, जास्त दिसत नाही आहे, पूर्ण ड्राय होत आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चांगला मोठा चमचा तूप टाकून घेणार आहे मी, जेणेकरून मस्त अजून हलव्याला एकदम चांगलं तेल सुटणार आहे. तूप टाकल्यामुळे अजून टेस्टी लागणार आहे हलवा आणि अगदी हेल्दी हेल्दी होणार आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी ड्राय झालेलं आहे, अगदी झटपट असं गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीची एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमचा गाजर हलवा कसं होतो. आणि तुम्हाला हा जर मिनी ब्लॉग आवडला असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, इंस्टाग्रामला फॉलो, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.
तर चला तर भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. तो हे बघू शकता अजून पूर्ण पाणी ड्राय झालेलं आहे आणि अगदी झटपट असं गाजरचा हलवा रेडी झालेलं आहे. तर तुम्ही पण एकदा ह्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते हलवा अगदी तुमचा पण माझ्यासारखेच होईल. चला तर भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉग. तोपर्यंत बाय फ्रेंड्स आणि happy new year once again. बघू शकताय हे झालेलंच आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघू शकता किती छान झालेलं, कलर अप्रतिम आलेलं. चला तर भेटूया नेक्स्ट.